Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. जालना जिल्ह्यात अवैध धारदार शस्त्रे, तलवार बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव तसंच पथकास सूचना दिल्या होत्या. पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी स्थानिक गुन्हे शाखेचं पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगानं दिनांक 20/3/2025 रोजी माहिती मिळाली की इसम नामे वैजीनाथ बंडूआप्पा परळकर, वय 34 वर्ष, राहणार पोखरी, सिंदखेड, तालुका जिल्हा जालना यानं त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी दोन तलवारीनं केक कापून लोकांमध्ये दहशत निर्माण केली. त्या अनुषंगानं आरोपितास ताब्यात घेऊन पोखरी, सिंदखेड, तालुका जिल्हा जालना इथून दिनांक 20/3/2025 रोजी 5000 रुपये किमतीच्या दोन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या. नमूद आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे, तालुका जालना इथं सरकारतर्फे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार भाऊराव गायके, कैलास खार्डे, दीपक गुगे, किशोर पुंगळे, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली. News bureau, Daksh police news, Jalna.